राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या राजकीय खेळीनं विरोधक पुरते हादरलेले पाहायला मिळत आहेत. खासदार सुनील तटकरे यांनी शिवसेनेचे प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे यांना विकासाच्या मुद्द्यावर आपल्या पक्षात घेण्यात यश मिळवलंय. त्यामुळे आता केवळ माणगाव तालुकाच नव्हे तर रायगड जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलली जाणार आहेत. दरम्यान राजीव साबळे यांचा पक्षप्रवेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पार पडला आणि यावेळी बोलताना अजित पवारांनी विरोधकांच्या टीकेला सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. पाहूया.
आपण इतर जोड कोण काय म्हणताय, आज ते आमदार पण नाही, आज कुठेही ते लोकप्रतिनिधी नाही. तुम्ही आता प्रत्येक महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या व्यक्तीच्या बद्दल ते असं म्हणतायत करून आम्हाला प्रश्न. मी मगाशी भाषणात काय सांगितलं, सर्व जाती धर्म, सर्व पंथ, सर्व प्रांत, सर्व भाषा यांना त्या ठिकाणी आपण सहकार्य केलं पाहिजे. मात्र ज्या त्या राज्यामध्ये असणाऱ्या मातृभाषेला अग्रक्रम दिला.